आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
कल्याण शिवाजी चौक या ठिकाणी केडीएमसीची कारवाई, नागरिकांना रहदारीसाठी रस्ता मोकळा करून दिला. दिनांक 16 जुलै 2024 रोजी केडीएमचे आयुक्त तसेच उपायुक्त अंबानी आणि तावडे तसेच परिमंडळ 1चे उपआयुक्त बोरकर यांच्या आदेशानुसार क प्रभाग क्षेत्र ब्रिजवर फेरीवाले यांच्यावर कडक कारवाई करण्यात आली. तसेच रस्त्यावर विक्री करत असलेला माल जप्त करण्यात आला. कल्याण शिवाजी चौक परिसर आणि पुष्पराज हॉटेल कल्याण स्टेशन परिसर पर्यंत क प्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त तुषार सोनवणे, क प्रभाग क्षेत्राचे पथक प्रमुख अरुण म्हात्रे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.